आपण अनेक वेळा Samuhik Vivah बघितले असतील, पण कधी तुम्ही सामूहिक Tulsi Vivah बघितलाय का? होय, असा सामूहिक Tulsi Vivah हा छत्रपती संभाजीनगर शहरात पार पडलेला आहे. शहरातील कुलस्वामिनी प्रतिष्ठानतर्फे कुलस्वामिनी मंगल कार्यालय या ठिकाणी हा विवाह सोहळा पार पडलेला आहे. तर हा विवाह सोहळा कसा होता किंवा ती नेमकी काय संकल्पना होती, हेच आज आपण जाणून घेणार आहोत. तर त्याकरता हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा.
कुलस्वामिनी प्रतिष्ठानतर्फे अगदी गेल्या दहा वर्षापासून तुळशीचं एक महात्म्य समजून त्यात तिचा विवाह करण्यात येतो. कृष्णाबरोबरचा तिचा विवाह हा आज इथं संपन्न झालेला आहे. माननीय नामदार अतुलजी सावे यांचीही उपस्थिती होती आणि जवळपास दोनशे ते अडीचशे महिला वर्ग, पुरुष मंडळी सगळी वऱ्हाडी पण इथं उपस्थित होती. भारतीय संस्कृती, भारतीय परंपरा जपण्यासाठी तुळशीचं खूप महत्व आहे आणि तुळशीचं लग्न झाल्यानंतरच इतर सगळे जोडप्यांचे लग्न लागतात असं एक संस्कार झालेले आहेत. पूर्णपणे भारतीय संस्कृती परंपरा जपण्यासाठी आम्ही अगदी जसं लग्न लागतं तसं कृष्णाला आम्ही मिरवणूक करत इथं आणलेलं होतं आणि मिरवणुकीमध्ये सगळ्यांनी पारंपरिक फुगड्या, झिम्मा खेळलेल्या आहेत, गाणे म्हणलेले आहेत, भजनं म्हणलेले आहेत आणि इथं आल्यानंतर तुळशीचं लग्न कृष्णाबरोबर संपन्न झालेले आहे. इथं जवळपास तुळशीचं लग्न म्हटलं की काही ना काही नाविन्यपूर्ण आणि सगळ्या गोष्टी मिळतात. अगदी लग्नासारखंच वातावरण निर्मित होतो म्हणून सगळेजण अगदी पारंपरिक साड्या घालून सगळ्या महिला आल्या होत्या. दोनशे ते अडीचशे महिला इथे जमा झाल्या होत्या आणि अगदी मनापासून जसे अक्षदा वगैरे वाटणे, सगळ्यांना गिफ्ट रिटर्न देणे, या सगळ्या गोष्टी केल्या आणि जाता जाता भेटवस्तू म्हणून प्रत्येकाला तुळशीचं रोपटं दिलेलं आहे आणि आव्हान पण केलेलं आहे की तुम्ही तुळस आपल्या घरी लावा, वाढवा आणि झाडे वाढवा, झाडे जगवा.
कुलस्वामिनी प्रतिष्ठान दरवर्षी काही ना काहीतरी वेगवेगळे उपक्रम घेऊन असतं संभाजीनगरमध्ये. आपण यावर्षी तुळशीचा विवाह एकदम जोरदार आणि अ, केलेला आहे, पूर्ण ते एक, अ, दाखवण्यासाठी की आपली जी हिंदू संस्कृती आहे ती किती महत्वाची आहे. त्याच्याऐवजी आम्ही कमीत कमी शंभर ते दीडशे बायकांना बोलवलं आहे, सगळे महिलांना, आणि त्यांना आम्ही जाताना तुमची दिवाळी छान गेलेली, ते तर साहजिकच आहे, तुम्ही कधी काही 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 फॅमिलीजने प्रदूषण वगैरे पण केलं असणार आहे, तर त्याच्याच एक तुळशीच्याच विवाहाच्या प्रतीने पण आम्ही एक सप्रेम भेट सगळ्यांना देतो तुळशीची रोपं. जेवढं आता प्रदूषण झालेलं आहे त्याच्यात हा निरोप आमचा पण असा आहे की तुम्ही आता झाडे पण लावा आणि झाडे पण जगवा. वर म्हणजे मी कृष्ण नाहीये, पण तसं कृष्णदेव होते हातात, तर ते एक चांगला एक एक्सपिरियन्स होता, एक वेगळं ती प्रतिमा होती. सगळ्यांचा प्रतिसाद पण खूप छान होता, सगळ्यांनी खूप सारे आशीर्वाद पण दिले, खूप छान होतं.
आणि आजचा हा जो अ, Tulsi Vivah सोहळा आहे तो खूप छान पार पडलेला आहे. बऱ्याच आमचा ग्रुप, मैत्रिणी सर्वजण आलेले आहेत आणि कोरडे सरांचं एवढं भाग्य आहे की त्यांना हे असे उपक्रम घ्यायला खूप आवडतात, त्यामुळे आम्ही येतो. आणि आज त्यांनी आमच्यासाठी तुळस पण आम्हाला गिफ्ट केलेली आहे तुळशी विवाहानिमित्त. आणि तुळस ही आरोग्यासाठी खूप चांगली असते. आपल्या दारामध्ये आपण नेहमी ठेवतो, कारण तुळशीमुळे आपल्याला ऑक्सिजन सुद्धा मिळतो आणि हे आपल्या घरामध्ये एक पावित्र्य असल्यासारखं आणि खूप छान वाटतं. त्यामुळे हे सगळं सोहळा बघून खरंच खूप आनंद वाटला आणि खूप छान वाटतंय. Thank you.
तर अशा पद्धतीनं हा सामूहिक Tulsi Vivah पार पडलेला आहे आणि या सामूहिक तुळशी विवाहाची सध्याला संपूर्ण शहरामध्ये मोठी चर्चा देखील होत आहे. Apurva Talnikar, news eighteen local, Chhatrapati Sambhajinagar.